ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वटपौर्णिमेनिमित्त फणसाची मागणी वाढली. कुडाळ, कणकवली आणि सावंतवाडीतून हजारो फणस मुंबईकडे रवाना. वटपौर्णिमा हा सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. या सणामध्ये फणस या फळाचं महत्त्व जास्त असतं. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात फणसाची झाडे असून दरवर्षी मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. त्यामुळे कोकणातून मुंबई, ठाणे, विरार, नालासोपारा या भागात फणस मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी स्थानिक व्यापारी घेऊन जातात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात फणस ट्रकद्वारे मुंबई, ठाणे या शहरात विक्रीसाठी निघाले आहेत. मागील 2 दिवसापासून सिंधुदुर्गातील अनेक गावात स्थानिक फणस विक्रेते हे फणसाची तोड करीत आहेत. मागील आठवड्यापासून पावसानेही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी उसंत घेतल्याने फणस काढणीला स्थानिक व्यापाऱ्यांना वेळ मिळाला आहे. कुडाळ, कणकवली तसेच सावंतवाडी या तालुक्यातील गावांमधून हजारो फणस मुंबईकडे रवाना झाले आहेत. फणसाच्या आकारानुसार त्याची किंमत असून प्रामुख्याने 100 रुपये ते 800 ते 1000 रुपये अशी आहे. मुंबईतील कोकणी लोकांची मुख्य वस्ती केंद्र असलेल्या भांडूप गाढव नाका येथे फणसाची मोठी बाजारपेठ असून येथे नागरिक खरेदीसाठी येतात.
आम्ही मुंबईला आज किंवा उद्या गाडी फुल झाल्यानंतर आम्ही सोडणार आहेत. दोन गाड्या आमच्या आहेत. दोन गाड्या असल्यामुळे कसं आहे, 2-2.5 हजार फणस आहेत आमचे आहेत. आम्ही उद्या सुटलो तर परवा पोचणार मुंबईपर्यंत. ठाण्याला, भांडुपला आणि विरार या ठिकाणी आम्ही आमच्या फणस उतरणार आहे.
रेट बी कसं काय असणार?
रेट साधारण 100पासून स्टार्ट होतो. जसं फळ असेल तसा रेट आहे.
एक कुठच्या एरियातले फणस भरलात?
हे कुडाळ तालुकामधले फणस आहेत, जे वेताळबांबाडा, मुळदा ह्या एरियातून फणस काढलेले आहेत सगळे.